शेतकऱ्यासंदर्भात एका प्रश्नावर बैठकीदरम्यान आमदार श्वेता महाले यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना भर सभागृहात चांगलेच झापले. यावेळी अधिकाऱ्यांचा आवाज बंद करत सभागृह शांत झाले होते. आवाज बंद, तुम्ही झोप काढत होतात का? मी बोलत आहे, तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलली का? असे म्हणत भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीच्या भारतीय जनता पार्टी आमदार श्वेता महालेंनी भर बैठकीत कृषी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
त्यांना प्रोत्साहन देऊ नका.
कोणीही म्हणू नये, आम्ही कोणालाही प्रोत्साहन देत नाही आहोत.
जर कोणी अधिकारी जर का त्यांना प्रोत्साहन देत असेल तर आम्ही सरळ सरळ त्या ठिकाणी तुम्ही, मी बोलत आहे, मी बोलत आहे, मी बोलत असताना बोलायचं नाही, मी बोलत असताना बोलायचं नाही.
आणि आमची सर्वांना हीच विनंती राहील मॅडम.
बुलढाणा जिल्ह्यात कृषी केंद्र चालकाकडून खताचे लिंकिंग होत आहे. त्यामुळे शेतकरी ऐन पेरणीच्या दिवसात अडचणीत सापडलाय. त्यामुळे आमदार श्वेता महाले यांनी चिखली मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात कृषी अधिकारी आणि खत उत्पादक कंपन्यांचे प्रतिनिधीसोबत एक बैठक आयोजित केली होती. बैठकीत आमदार महाले यांनी खताची लिंकिंग न करण्याच्या सूचना केल्या आणि जर असे झाले तर त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी सुद्धा कृषी विभागाकडे केली. मात्र बैठक सुरू असताना आमदार महाले यांनी भर बैठकीत जिल्हा परिषदच्या कृषी अधिकारी अनिसा महाबडे यांना चांगलेच झापले.
दिवसामध्ये कृषी विभाग का झोपलं होतं का? झोपा काढत होते का मॅडम तुम्ही मग?
मॅडम, मी तुम्हाला ह्याबद्दल सांगितलं, माझ्याकडे पत्र आहेत मॅडम माझ्याकडे आणि आपण हे कळवलेलं आहे की मी नाही बोलत आहे मॅम, पण मी प्रिटेंड पण करत नाही आणि ह्याच्यामध्ये.
हा, आवाज नाही आता, आवाज नाही, हे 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 आवाज, आवाज बंद आता, आवाज बंद. मी पुराव्यानिशी बोलते आहे. 8 ते 10 दिवसापासून अशा पद्धतीने कारभार चालू आहे चिखली शहरामध्ये.
आमदार महाले या कृषी अधिकाऱ्यांना दुकानदार कसे लिंकिंग करतात याचा पुरावा दाखवत असताना या मध्येच बोलायला लागल्या असता आवाज बंद, एवढे दिवस तुम्ही झोपा काढत होतात का, असा जाब विचारत चांगलेच झापले आणि कृषी अधिकाऱ्यांना शांत केले. आमदार श्वेता महाले यांचा शेतकऱ्याच्या प्रश्नावर हा मा जिजाऊच्या कन्येचा असा रुद्रावतार पाहून संपूर्ण सभागृह स्तब्ध झाले होते. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.